घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांनी जिल्ह्यामध्ये एवढा अवैध धंदे चालू असताना आणि कासार्डेमधली माईन ही 19 सालापासून सिलिका त्या ठिकाणी काढतायत. त्या तत्कालीन पालकमंत्र्यांनी त्यावेळी कासार्डेची चौकशी करण्यासाठी सांगितली होती. त्या तहसीलदारांनी जो अहवाल केला तो 26/3/21ला अहवाल आला. त्या अहवालातल्या अनेक त्रुटी आढळल्या, जवळजवळ 350 त्रुटी आढळल्या त्या असलेल्या ठिकाणी. आज 35 एकरमध्ये त्या कासार्डे गावामध्ये असलेल्या एका माइन्सला परवानगी असताना जवळजवळ 1000 एकरमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पत्राशेड बांधून कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आणि त्या ठिकाणी तहसीलदार आणि प्रांत यांना निवेदन देऊनही ते स्वतः तिथे जाऊ शकत नाही. कारण काल आम्ही प्रांतांना भेटलो, तहसीलदारांना विचारलं तर त्या ठिकाणी तहसीलदारांनी सांगितलं, प्रांतांनी तहसीलदारांना पत्र दिलं आणि तहसीलदारांनी सर्कलला पत्र दिलं. खऱ्या अर्थाने एवढ्या मोठी त्या ठिकाणी असलेला महसूल राज्याचा चुकवत असताना त्या गावातच तलाठी मुद्दाम दिला नाही. हे सर्व महसूल यंत्रणेचं आणि पालकमंत्र्यांच्या आशीर्वादाने चालू असलेलं दिसत आहे. तर आज त्या ठिकाणी कोट्यावधी रुपये अवैध धंदे चालू आहेत. पालकमंत्री अनेक वेळा सांगतात की विरोधकांनी सांगितल्यानंतर मी कारवाई करीन, योग्य असेल तर. ही योग्य कारवाई नाही का? कारण हे सर्व धंदे पालकमंत्र्यांच्या आशीर्वादाने चालत आहेत आणि पालकमंत्र्यांचा त्याला आशीर्वाद आहे म्हणूनच आज होत आहे. पालकमंत्र्याचा आशीर्वाद जरी असला तरी 98 सालातला निर्णय काल सुप्रीम कोर्टाने दिला, त्याचा पालकमंत्र्यांनी अनुकरण करावं आणि जे असलेले तहसीलदार त्या स्वतः बघायला जायला वेळ नाही, म्हणूनच लवकरच आवाज फाउंडेशनचे स्टालिन दयानंदला आणून त्या ठिकाणचे असलेले वनसंज्ञेच्या बाजूचे असलेले जे उत्खनन झालेलं आहे हे सर्व दाखवून या अधिकाऱ्यांना जबाबदार धरून या विरोधात ललित लवादाकडे, उच्च न्यायालयाकडे आणि लोक आयुक्ताकडे अधिकाऱ्यांच्या विरोधात आवाज मागणार आहोत. कारण अशा पद्धतीचे एवढे सर्व तक्रारी करूनही अधिकारी दुर्लक्ष करतायत, बघत नाहीयेत आणि तहसीलदारांचा कार्यालय बंद झाल्यानंतर जो खेळ चालतो तो पण खेळ आम्ही लवकरच उघड करणार आणि त्या ठिकाणी योग्य ठिकाणी लोकांना दाखवून देणार. आज ज्या ज्या ठिकाणी जे शासकीय असलेल्या यंत्रणेत, शासकीय असलेल्या नियमात जी कामं होत नाहीत त्याची पण माहिती आम्ही सातत्याने देऊन वरिष्ठांपर्यंत पत्रव्यवहार करून त्याची दाद मागणार. आणि अशा पद्धतीने जर हे सत्ताधारीचे पक्षाचे जर असलेले अधिकारी ऐकत असतील तर विरोधी पक्ष पण त्यांना योग्य योग्य त्या पद्धतीने लोकशाही मार्गाने योग्य पद्धतीने विरोधी पक्ष पण त्यांना अधिकाऱ्यांना आपली जागा दाखवून देईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.